नमस्कार मित्र हो, जीवन जगण्यासाठी जेवण महत्त्वाचे असते, पण या जेवणातील अन्न हे कसे ग्रहण केले पाहिजे हे समजून घेणे गरजेचे आहे. म्हणून चला तर आहार घेण्याचे काही नियम बघूया. दुपारी केलेले जेवण जर पूर्णपणे पचलेले असेल तरच संध्याकाळी जेवण करा, म्हणजे बळजबरीने नवीन खाल्लेले अन्न हे विष खाल्ल्यासारखे असते. आपल्या संस्कृतीत अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हटलेले आहे, म्हणून आढेवेढे घेऊन नावे ठेवून जेवणाला न बसता अन्नाचे सन्मानपूर्वक सेवन केले पाहिजे. भूक लागणे हे पोटासाठी खूप चांगले लक्षण आहे, कारण पूर्वी खाल्लेले अन्न हे पूर्णपणे संपले आहे असा त्याचा अर्थ होतो व नव्याने जेवणासाठी इशारा मिळतो. भूक लागल्यावर केलेले जेवण हे अमृतासमान असते. भुकेच्या वेळी जेवणातील कोणताही पदार्थ चांगलाच लागतो. भुकेच्या तडाख्यात माणूस गोड, खारट, तिखट, आंबट असे काहीही खाऊन जातो. म्हणून चांगली भूक लागू द्या. ताटात जे वाढलेले असेल ते निमूटपणे खाऊन घ्या. गोड, तिखट, आंबट असे सर्व चव असलेले अन्न अधूनमधून ग्रहण करा. त्यामुळे शरीराला आवश्यक असणारे सर्व घटक मिळतात. त्याज्य म्हणजे आवडत नाही असे कधीच म्हणू नका. आहार घेतल्यानंतर थोडेफार चालत जा. जेवणानंतर आळस देत लोळू नका. जेवणानंतर 1 तास अंघोळ करू नका. जेवणानंतर भरपूर पाणी प्या. निसर्गाने तयार केलेले असे कोणतेही धान्य, कोणतीही डाळ किंवा कोणतीही भाजी अशी नाही की जी माणसाच्या उपयोगाची नाही. प्रत्येक पदार्थाची वेगवेगळी अशी वैशिष्ट्ये असून त्यात वेगवेगळे औषधी गुणधर्म आहेत, ज्याचा आपण आहारात लाभ घेतला पाहिजे. सर्वात शेवटी महत्त्वाचे असे सांगतो की जेवण भारतीय परंपरेनुसार करा. उभे राहून बडबड करून, घाई करून जेवण करू नका. सात्विक व सकस आहार घ्या. मांसाहार टाळा. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.